रेल्वे स्थानके आरडीएक्सने उडवण्याची धमकी. सांगलीसह पुणे, मुंबई, सातारा, कोल्हापूर, सोलापूर रेल्वे स्थानकात बॉम्बस्फोटाची धमकी देणाऱ्या अज्ञाताविरोधात शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला. स्फोटाच्या धमकीने सोमवारी रात्री जिल्हा पोलीस दलाची भरीच धावपळ झाली. रात्री सव्वा आठ वाजता शहर पोलिसांना स्फोटाच्या धमकीचा फोन आला. अज्ञाताने सांगितले की मी दहशतवादी आहे, माझ्यासोबत आणखी पाच व्यक्ती आहेत. त्या व्यक्ती मुंबई, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे येथे पोहोचल्या आहेत. आरडीएक्सने या स्थानकात स्फोट करणार आहेत. या धमकीची दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अतिरिक्त अधीक्षक रितू खोकर यांच्यासह पोलीस पथके सांगली व मिरज स्थानकात पोहोचली. जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना संदेश देऊन मुख्य रस्त्यावर नाकाबंदी करण्यात आली. संशयित वाहनांची झडती घेण्यात आली. रुग्णवाहिका, अग्निशामन यंत्रणा, खाजगी व सरकारी रुग्णालये यांना सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. या दरम्यान बॉम्ब शोध पथकाने सांगली व मिरज स्थानकात कसून तपासणी केली. यावेळी कोणतीही अनुचित बाब आढळली नाही. या मोहिमेत सांगली मिरजेतील पोलीस अधिकारी, स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग, दंगल विरोधी पथक, दहशतवादी विरोधी पथक आदींनी सहभाग घेतला. दरम्यान सांगली व मिरजेतील गर्दीच्या ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आला होता. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी सांगितले की धमकी देणाऱ्या व्यक्तीचा शोध सुरू आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये.